आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून त्याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय सर्व स्टेजवरील प्रमुख पदाधिकारी खरं यायला थोडा उशीर झालाय दादा पण भर नक्की काढून घेऊ काही अडचणी होत्या काही अडचणी आहेत आता त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी आहेत सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलं आहे ज्याच्या लोकांनी मला काही मदत केली पण त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर खरं आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर बाजीराव शेटा त्यांनी खर तर निरोप घेऊन आले बाबा परदेशी असतील माऊली शेत असतील सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असेल आणि त्या त्यानिमित्ताने तर इथं आपण सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत अर्थात त्यामध्ये प्रसन्ना असतील हे सगळेच म्हणाले की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पात नंतर आजचा इलेक्शनचा विषय हा दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो दादांचा स्वभाव मी सातत्याने अनेक वर्षापासून जाणतो दादांच्या अडचणी असल्यापेक्षा माझ्या अडचणी होत आणि निमित्ताने खर्च घ्यायला उशीर होतो दादा आजची इलेक्शन सर्वात झाली वेगळी आहे सर्वात झाली वेगळी इलेक्शन होत असताना तरुणाईकड तरुणाई आपल्याला मोठ्या आशाने बघते सर्वसामान्य माणूस मोठ्या आशाने बघतो विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून येऊन जाईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढीच आहे तुम्ही काही वेगळं कधी मारलं नाही आम्हाला संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊन आमचे सगळे पदाधिकारी तुमच्यावर काम करायला पण ऐकते सगळ्या मंत्री माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच आहे की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मी तुम्हाला आजपर्यंत काम करतो आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे जी मागच्या पंचवार्षिक मध्ये जो आमदार होता त्याच्याकडून ती झाली नाही ती सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू बांधून तुमच्याकडून सहज तुम्ही तु उपलब्ध व्हावे सहज त्यांच्यामध्ये विचारावे आणि सहज त्या गोष्टींच त्यांच्या समस्यांचं हवं हा एवढी एकच विनंती त्या गेल्या पंचवार्षिक मी पाहिलं मला एक रास्ता कलाकार अब तो भाजी आपल्याला तर भाजी पडायला पाहिजे भाजी झालाच आहे एका एका रस्त्यासाठी त्या माणसाने आम्हाला दहा हजार वेळा ला लागले दोन दोन केस एखाद्या गोष्टीसाठी आम्हाला अंगावर घ्यावे लागले माझ्यावर मोठी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जाऊन विचारायचा प्रयत्न केला दोनशे रुपयाच दोनशे जोर दोनशे रुपयाला <laughs> पण प्रशासन यांनी वाटवलं <laughs> प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने फुटवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर का दोनशे रुपयाचा भुकाव आणि <laughs> या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायण मंडळी नारायणगाव कर्मचारी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला ना आज सांगतो अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या स्टेज वर भरपूर आहे विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे आता जर मैदानात दुसरलंच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर जायचे पुन्हा एकदा दादांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज